शिंगाले कमान मिता. पहिलाच आपला आला बोनी, अर्धा किलो इजी होईल. बघा साईज कशी आहे मोठी एकदम. यो बघा कलेट कलेट काम 25 एकदम. यो बघा कसला कलेट एकदम काम झाला आज. छोटी साईज आहे मस्त. हे बघा आजचा मावरा आणि हे आजला पकडलेला. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maddy Bhoir vlogsमध्ये. आज आपण पापलेट मासेमारीला जाणार आहोत. प्रणीतने आपल्याला कॉल केला का आज पापलेट मासेमारीला जाणार आहोत. तर आता जाऊ आपण काशा खडका जवळ. आपल्यासोबत आहेत प्रणीत आणि त्याचा मित्र आहे तो, आणि अजून अक्षयचा बोटला येणार आहे. तिथे जाऊ आता आपण आणि तिकडनं बघू जाळं टाकतो ते बघत राहा. मी नंतर जाळं टाकू आणि उठवताना पण दाखवू. पूर्णपणे व्हिडिओ बघत राहा. चला आपला आता बॉटला आला यो अक्षयचा, याच्यानं जाऊ आता आपण. आपल्या आपल्या प्रणीत आहे, मोहित आहे आणि बल्लू आहे. चला बॉटला आला आपला, रेडी आता. चला आता आपण बॉटल्यानं आलोय, आता जाऊ जाला टाकायला काशा खडकाजवळ, नाही तर सासवण्याला जाऊ. बघत राहा व्हिडिओ संपूर्ण. तुम्हाला आता कलेटांची आणि सरग्यांची झाडं दाखवतोय आपले आहेत ते. हे बघा, हे आहेत कलेटांचे आहेत 5 मांग आणि हे सरग्यांचे आहेत 3 मांग. तर तिकडे जाऊ आपण, टाकताना जा बघत राहा. तिथे टाकताना बघा आपल्या दुसऱ्या मित्राचा बॉटल आहे, तो पण आपल्या सोबतच चालला आहे. निश्चय नाकू आहे, प्रथमेश आहे, यश आहे आणि प्रिन्स आहे. सर्व सोबतच आता कलेटान जाऊ तिकडे आपण काशा खडका जाऊन. हा काशा खडका आहे आता त्याच्या या साईडला आपल्या करंजा गावाकडं जाला टाकतो आता. ते आपले मित्र आहे, त्या एक जाल टाकला, हे बघा त्यांचा बावटा दिसत असेल. आता आपला जाल टाकू. सुरुवात हे बघा, पहिलाच बावटा टाकला. प्रणीत गारं उरवत आहे आणि ते बूच असताना ते बूच उरवत आहे. गारं असताना ते खाली जातात आणि ते बूच वरती राहते. मग जाल तो असं राहते उभा. बघा
काय नको मासा उचलू.
ते गारा असताना ते आपल्या एका जालाला 40 किंवा 50 असतात. आपल्यावर आहे किती मोठं बनवायचं ते. तर बघा टाकते प्रणीत आणि मोहित आहे आणि बल्लू नुसता उभा काहीतरी करा. आणि तिकडे अक्षय आहे, तो बॉटल चालवतोय. पहिलाच मग आपला टाकलाय. बघा बावटा टाकताना पहिला मग आपला झालं टाकून. तो बघा तो एक बावटा आहे आणि हा एक बावटा.
मी येऊ का जरा बुच टाकाला?
हे बघा हा एक बावटा आणि तो एक बावटा आपला. हे दोन खून असतात, त्यावरून आपला ओळखू शकतो का यो आपला झालाय म्हणून.
आणि चालव.
चला आता दुसरा मांग टाकतो, दुसऱ्या मांगाला सुरुवात. बल्लू आहे बावटा टाकायला, काहीतरी काम करते असं वाटतंय आता.
दुसऱ्या मागाचा पण बावटा टाकला. कलेटांचा दोन जाल टाकला, आता सारख्यांची टाकताव. या साईडला इथे कलेटांची आहे ना, आणि हे आपले सारख्यांची झाले. आता सारख्यांची टाकू. कलेट म्हणजे आपला ब्लॅक प्रॉम्प्रेट आणि सर्ग म्हणजे सिल्वर प्रॉम्प्रेट. बघत राहा व्हिडिओ. आता आता सारख्यांची झाला मारू. सुरुवात. तो बघा बावटा टाकला पहिलाच. आता मोहित गारेनवाला ना, प्रणित बुचानवर गेला.
चालेल.
चला आपण झाला सारख्यांचा एक टाकून झाला. तो आता बावटा टाकील बघा लास्टचा. अक्षयने टाकला. आता
तो मारतस ते मारतस.
बघू शकता आता इकडं आपला काशा खडक आहे आणि आपले जाल आता इथं वावत आले. हे बघा बावटा भगव्या कलरचा आणि इथं आपला काशा खडक आणि एक कोरी बोलतात काशाच्या साईडला आहे. तसंच खडप आहे मोठा, त्याला कोरी बोलतात. तर आपण जाला उठवायला जाऊ थोड्या वेळात. 10-15 मिनटं थांबलेलो आपण. चला आता आपला जाला उठवायचा टायमिंग झालाय, तर जाला उठू आपलं. ओटीला अडकलेली आहे, ओटी जशी होईल आता तसं आपला काशा खडकाजवळ मांगेत चाललाय. तुम्हाला जाला पण दिसत असेल. हे बघा हा एक बावटा आहे आणि हा आपला काशा खडक. चला आता जाला उठवताना दाखवते. चला पहिलाच मग आपल्या आता सुरुवात होईल. पहिलाच मग उठवायची, पहिलेच मांगाला सुरुवात. बघू आता काय येतंय काय. पहिलाच बोनी, पहिलीच बोनी. हे बघा पहिलीच बोनी, जिवंत सारखा. हे बघा पहिलाच सारखा,
मासगेरा
पहिलीच बोनी झाली आपली. पहिला जाल संपला आपला आणि फक्त एक सरगा आलेला आहे.
मोठा
पहिलाच आपला आला बोनी, अर्धा किलो इजी होईल. बघा साईज कशी आहे मोठी एकदम.
बिग कम्प्लीट बांधा.
पहिले त्याला आपल्याला एक सरगा आला, तर दुसरा मांग बघू. हा दुसरा मांग आहे आपला. ह्यो एक बावटा आणि तो एक बावटा. याच्यात बघू आता काय भेटतंय काय. आला दुसऱ्या मांगाचा बावटा आला, दुसऱ्या मांगाला सुरुवात. हा सरगा आला, दुसरा सरगा,
आम्ही उठवत नाही घेतलेला आहे गाईज.
छोटी साईज आहे, मस्त आहे बघा दुसरा सरगा.
तिसरे मंगन दुसरा सारखा.
यो बघा कलेट, कलेट काम 25 एकदम. यो बघा कसला कलेट, एकदम काम झाला आजचा, काम 25. मस्त साईज आहे बघा कलेटाची. बघा छोटा पाला आलाय, पाला बल्लू काढते बल्लू.
चालव चालव सरळ चाल. भरलाय मग जरासं चालव.
अंगाशी अंगाशी.
बघा पाला, जिवंत पाला.
चालव.
बघा चिकट्या पालू, चिकट्या पालू.
ऐकायच्या मी बाकीला अक्का मारला काय करायचं अक्का मारता काम कर.
ए मितान दाखव चिकट्या पालू. रे बावा बावा साईज बघा चिकट्या पालूची.
अंगाशी अंगाशी अक्षय.
हो बघा दबाके चिकट्या पालू.
जाळ सरळच आहे, गुतलाय नाही जास्ती काय.
बघा सरगा आला अजून एक चिकट्या पालू आणि सरगा आणि कलेट. ते बघा
थांब थांब अक्षय दोन.
दुसरा मांग रिकामा आणि तिसरा झाला आपल्याला. हे बघा
ए
चिकट्या पालू, चिकट्या पालू साईज बघा. कलेट आणि दोन सर्ग आणि पाला.
जा तू मागे मावरा कर. माझं बाय होत्या नको.
तांश आणि मोहित काढायला झुपलन चिकट्या पालू आणि मोहित सर्ग आणि कलेट काढील. बघा कलेट ब्लॅक प्रॉम्प्रेट. चिकट्या पालूची साईज बघा, एक नंबर काम झाला एकदम आजचा. चिकट्या पालू कलेट आज भेटलेला कलेट, चिकट्या पालू आणि सर्ग आणि पाला. बघा सर्ग आणि ह्यो पाला. तीन जणांना आपल्याला एक कलेट, एक चिकट्या पालू मोठा आणि तीन सर्ग भेटलं. दुसरा मग आपला फुकट गेला आणि तिसऱ्या मागान भेटला आपल्याला कलेट, सर्ग आणि पाला मासा एक भेटला. आता आपण परत इथं जाळं टाकू.
एक मारू आणि तो एक मारू आणि पाला माणसं
ह्यो काशाकडे काय आपला इथंच तिथंच टाकू आता जाला. ही चालली तयारी आता जाला टाकायची. बघत राहा व्हिडिओ पूर्णपणे, मजा येईल. काय काय भेटते बघू आपण. चला आता आपल्याला कलेट आणि सर्ग आणि चिकट्या पालू भेटलाय डबल. आता आपण मांग टाकू. बघा प्रणित रेडी, मोहित रेडी आणि मितांश आरामात. चला आता तो पण जाळ टाकतो. सुरुवात. चला तीन मांग टाकता. मावरा आलाय आता बघू तीन मांग टाकता. आणि अजून आपल्याला येईल झाल्यावर अजून टाकायचं आहे जाळ. आता हे वट आहे तरी पण आता टाकतो, बघू काय भेटतंय काय. चला संध्याकाळ झाली ना, आता जाला टाकू. व्ह्यू बघा कसला आहे. आता जाला टाकू सुरुवात.
हे पण आपण इथं आयसा करूया.
या साईडचं तीन मांग टाकलं ना, अजून एक बघू आता कधी टाकतात. दोन का तीन टाकतात ते. जोर भरता होईल तसा उठवायची नंतर.
सगळ्या मेन आहे.
चला सुरुवात जाला उठवाला.
बघा सुरुवात झाला, बघत राहा व्हिडिओ. आता काय भेटतंय ते. सात मांग टाकलं ना आपण, बघू आता. बांडू आला, बांडू दे इकडं. बघा बांडू,
जाऊ दे असं सरळ.
दुसरा एक बांडू, दुसरा एक बांडू.
तू एकदम अंगाशी नको राहू, बोटला आड पडते झालं बघ. आता मीडियम मध्ये जाऊ दे. अरे भाई आवरा रास्ता.
बघा तिसरा बांडू, दबाके साईज एकदम. तिसरा बांडू मासा
काय नको बघ इकडे
<laughs> कलेट. बावा बावा गेला असा डबल.
वरा काय करतेस?
यो बघा असा घेतला मितांशनी, घालवला असा पण कारला डबल. हे बघा, यो बघा दुसरा कलेट, मस्त साईज आहे एकदम जिवंत. बघा मोहित काढते, मोहित सुसाट मासेमारी, जिवंत कलेट, जिवंत. हे बघा शिंगाले, दबाके शिंगाले, पण साईज बघा शिंगाल्याची कसली आहे. बघा हे बोलो तुझ्या तोंडावर आहे नाही. हे बघा कसली शिंगाले, दबाके.
ए वावटा बांधायचं
हे हिचे प्राण, ही एक शिंगाले आणि पुढं पण काहीतरी हाय. बोलो वर काय बघ.
ए आटेव
एक बारके शिंगाले आले, बारके शिंगाले, एक शिंगाले.
अरे थोमथोम करून बॉटल थांबत आहे.
कमान मिता.
ए तुला आठव चांगला ना अक्षय.
बांडू आला, बांडू. आणि मितांशने उचलला डायरेक्ट तोंडावर. दाखव मितांश, यो बघ
यांची त्यांची
सरगा. हे बघा यो एक सरगा, यो एक सरगा मस्त एक आलाय.
घेतलाय सांग. अमोल हो गया, अमोल हो गया.
मितांश कोणी घेतला सरगा आहे, सरगा. तो बघा मोहित, मोहित वाकला.
बरं मोहित.
हे बघा बल्लू आहे तेव्हा सरगा. हे बघा दबाके सरगा मोहितने धरला आत्ताशी डायरेक्ट, अक्का मारची गरज होती. दबाके सरगा. बघा मितांश सरगा काढतोय, सरगा काढताना आज धरण त्याला उभा.
हे असं काय आपण बोटला आहे.
बघा आज का माल आपला कलेट, यो एक कलेट, हे सर्ग,
हे सरळ कर, सरळ कर कडे. किंग मासा.
आणि यो बघा चिकट्या पालो आणि सर्ग. आणि शिंगाले बघा कसली आहे दबाके.
म्हणलो ए मोहित,
शिंगालीची साईज बघा दबाके.
ए मोहित कौटाचा
हे बघा आजचा मावरा आणि हे आजला पकडलेला. हे बघा बल्लू, चिकटा बालू धर, चिकटा बालू बघा घातला दाबाके. हे बघा आणि मोहित नुसतं सर्ग.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.